यानंतर पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. ब्रिटनचे पंतप्रधान आज दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावरती दाखल झालेत. पहाटे Mumbai विमानतळावरती मुख्यमंत्री Fadnavis यांनी त्यांचं स्वागत केलंय. पंतप्रधान मोदी आणि Starmer यांची Mumbai मध्ये उद्या व्यापाराबाबत चर्चा होणार आहे. पंतप्रधानपदी निवड झाल्यानंतर Starmer यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. ब्रिटनच्या संसदेमध्ये मंजुरी दिलेल्या नव्वद टक्के वस्तूंवरील आयात शुल्क हे रद्द करण्याच्या दृष्टीनं धोरण राखण्याबाबत पावलं उचलण्यात येणार आहेत. याबाबत चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Starmer यांना भारत भेटीचं निमंत्रण दिलेलं होतं. Jio world center इथं आयोजित सहाव्या जागतिक फिनटेक परिषदेमध्ये दोन्ही पंतप्रधान मार्गदर्शन करणार आहेत. या भेटीनिमित्त उभय देशांच्या नौदलाचं कोकण किनारपट्टीवरती संयुक्त संचलन आयोजित करण्यात आलंय. पंतप्रधान Starmer भारतानंतर चीनला देखील भेट देणार आहेत. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Abp majha.